नाशिक येथील लक्ष्मी लक्ष्मणजी सभागृहात जागतिक मानव अधिकार फेडरेशनच्या वतीने आयोजित चौथ्या अधिवेशनात सोनई येथील विनायक दरंदले यांना मान्यवरांच्या हस्ते सामाजिक पत्रकारिता पुरस्कार सन्मानपूर्वक प्रदान करण्यात आला. राज्यातील वीस व्यक्तींना विविध क्षेत्रात केलेल्या उल्लेखनीय कार्याबद्दल सन्मानित करण्यात आलं आहे. सैनिक फेडरेशनचे अध्यक्ष व माजी खासदार सुधीर सावंत व विभागीय पोलीस तक्रार प्राधिकरणाचे उपअधीक्षक शिरीष जाधव यांच्या हस्ते शाल, स्मृतिचिन्ह व प्रमाणपत्र देऊन दरंदले यांचा सत्कार करण्यात आला. अध्यक्षस्थानी फेडरेशनचे संस्थापक अध्यक्ष राजेंद्र अहेर हे होते. यशवंत शिरसाट यांनी प्रास्ताविक केलं. मेजर रवी चंदा, महंत महाकाल महाराज, आयुर्वेदाचार्य डॉक्टर वाणी, भारतीय नौ नौसेनाचे सेवानिवृत्त कमांडर हरिश्चंद बो चोबे व फेडरेशनचे देशातील पदाधिकारी आदींसह सोनईतील पसायदान आनंदवन सेवाभावी संस्थेचे संजय गर्जे, राजेंद्र सानप, कृष्णा सुद्रिक व आर्ट ऑफ लिव्हिंगचे शिक्षक ॲडव्होकेट सुनील गडाख पुरस्कार वितरण कार्यक्रमास उपस्थित होते.
वेगवेगळ्या भागातून सामाजिक कार्यकर्ते, वकील मंडळी आणि पत्रकार. माझी या ठिकाणी येण्याची पहिलीच वेळ. मागच्या वर्षी मला निमंत्रण होतं, पण नक्कीच काही कार्य कारणामुळे मला येता आलं नव्हतं. सर्वप्रथम मी जागतिक मानव अधिकार फेडरेशन यांचे मनपूर्वक आभार मानतो की त्यांनी एक अत्यंत सुंदर अशा उपक्रमाचं या ठिकाणी आयोजन केलेलं आहे आणि या चांगल्या कार्यक्रमात त्यांनी आम्हाला बोलवून आम्हाला जो मान सन्मान दिलेला आहे, त्यासाठी मी त्यांचे पुन्हा एकदा अभिनंदन करतो आणि आभार मानतो. आपण ज्यावेळी आता आपल्या मॅडमनी सांगितलं, वकील मॅडमनी, की मानवी अधिकार, मानव अधिकार ज्यावेळी आपला असतो त्यावेळी त्याची एक बाजू असते कर्तव्याची, ज्याची जाणीव ठेवून जर आपण काम केलं समाजामध्ये तर नक्कीच आपलं जास्त कौतुक होईल. कौतुक होताना पाहिलं.